सर्वप्रथम श्री चैतन्येश्वराच्या चरणी नतमस्तक होतो. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या कार्यक्रमामध्ये ज्यांच्या संकल्पनेतून हा अतिशय अनोखा अशा प्रकारचा केबल स्टेड ब्रिज तयार झाला, ते भारत सरकारचे मंत्री आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय नितीनजी गडकरी, सन्माननीय खासदार कृपालजी तुमाने, खासदार सुनीलजी मेंढे, या क्षेत्राचे लोकप्रिय आमदार राजूजी पारवे, माजी आमदार सुधीरजी पारवे, माजी खासदार डॉक्टर विकासजी महात्मे, श्री गंगाधरजी जिपकाटे, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष श्री सुधाकरराव कोहळे, श्री संदीप इटकेलवार, डॉक्टर राजीव पोद्दार, श्री आनंदराव राऊत, श्री डॉक्टर विपिन इटनकर, श्री कुंभेजकर, श्री नंदनवार, या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे की पंचनदीच्या तीरावर, संगमावर, ज्या ठिकाणी प्रत्यक्ष शिवशंकराचं मंदिर आहे आणि आपल्या विदर्भातल्या लोकांकरता जे एक अत्यंत श्रद्धेचं स्थान आहे, जन्मापासनं मृत्यूपर्यंत विविध प्रकारचे संस्कार हे करत असताना आपल्याला प्रकर्षाने ज्या ठिकाणची आठवण येते त्या आंभोऱ्यामध्ये या ठिकाणी आज हा अतिशय सुंदर असा केबल स्टेड ब्रिज होतोय. ही खरोखर आपल्या सर्वांकरता आनंदाची गोष्ट आहे. आणि मी या ब्रिजच्या निर्माणाकरता आपल्या सर्वांचे नेते माननीय नितीनजी गडकरी यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं मनापासून अभिनंदन करावं अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती करतो. आपल्याला कल्पना आहे की एक अतिशय पवित्र ठिकाण आहे. वारंवार उल्लेख झाला की मुकुंदराजांनी लिहिलेलं विवेक सिंधू जो आद्य ग्रंथ समजला जातो त्याचं लिखाण देखील याच ठिकाणी झालं होतं. आणि अशा या ठिकाणावर भंडारा आणि नागपूर या दोन जिल्ह्यांना जोडण्याकरता या ब्रिजची प्रचंड आवश्यकता होती. अनेक वेळा शिवरात्रीच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात लोक यायचे, बरेचदा नाव किंवा होडी उलटली, काही लोकांचा मृत्यू झाला, अशा दुःखद घटना देखील आपल्याला त्या ठिकाणी वाचायला मिळायच्या. आणि म्हणूनच माननीय गडकरी साहेबांनी हा ब्रिज बांधायचा निर्णय घेतला. मला आठवतं 2016ला ज्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो, गडकरी साहेबांनी आम्हाला आदेश दिला की अशा प्रकारचा पूल बनवायचा आहे आणि त्याच्याकरता मी CRFमधनं अर्धे पैसे देतो, अर्धे पैसे तुम्ही महाराष्ट्र शासनाकडनं द्या आणि अतिशय चांगला पूल हा त्या ठिकाणी मी तयार करतो. आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे आपण त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारच्या वतीनं अर्धे पैसे दिले. पण त्यावेळी ही कल्पना देखील नव्हती की याचं इतकं सुंदर डिझाईन नितीनजी करतील. म्हणजे ज्याचा मगाशी राजू पारवेंनी उल्लेख केला, आता फक्त लग्नाचं शूटिंग या ठिकाणी होत आहे, पण चित्रपटसृष्टीच्या लोकांना जर हा ब्रिज मिळाला तर इथे येऊन सिनेमाचं शूटिंग देखील होऊ शकेल. इतका सुंदर ब्रिज हा माननीय गडकरी साहेबांच्या संकल्पनेतून या ठिकाणी खरं म्हणजे तयार झालेला आहे. आपण पाहू शकतो विविंग गॅलरी हा जो कॉन्सेप्ट या ठिकाणी आहे, तिथे रेस्टॉरंट आहे, त्याला लिफ्ट आहे. पर्यटनाला चालना मिळण्याकरता एक प्रचंड मोठी व्यवस्था ही या ठिकाणी खऱ्या म्हणजे करण्यात आलेली आहे. आणि निश्चितपणे आपण जर विचार केला तर जगामध्ये सर्वात जास्त रोजगार निर्माण करणारा उद्योग जर कुठला असेल तर तो पर्यटनाचा उद्योग आहे. कुठल्याही कारखान्यापेक्षा, कुठल्याही मायनिंगपेक्षा, कुठल्याही मशिनरीपेक्षा जगामध्ये सर्वात जास्त रोजगाराची निर्मिती पर्यटनाच्या माध्यमातून होते. आणि म्हणूनच या क्षेत्रामध्ये जिथे इतकं सुंदर अशा प्रकारचं मंदिर आहे, जिथे 5 नद्या एकत्रित येणारा संगम आहे, आता गोसीखुर्दमुळे आपल्याला कल्पना आहे की बॅकवॉटरचं पाणी हे 365 दिवस उपलब्ध राहतं. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी पर्यटनाचं मोठं सर्किट तयार व्हावं आणि त्या दृष्टीने आपण एक अतिशय चांगला आराखडा तयार केला.
माननीय गडकरी साहेबांनी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि भंडाराच्या बाजूने 100 कोटी आणि नागपूर जिल्ह्याच्या बाजूने 250 कोटी असे 350 कोटी रुपये मी स्वतः त्याच्यामध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि मी तुम्हाला दाव्याने सांगतो, कारण गडकरी साहेबांनी सांगितलं की हे काम मी स्वतः माझ्या देखरेखीखाली करणार आहे. त्याचा आराखडा अतिशय सुंदर तयार झालेला आहे. अशफाक या ठिकाणी आहेत, त्यांनी खूप सुंदर केला आहे. आणि गडकरी साहेबांचं विजन आणि सुपरविजन या दोन्ही गोष्टी ज्या गोष्टीला असतील ते आंतरराष्ट्रीय स्तराचंच होतं, ते साधं होतच नाही. त्यामुळे मी आपल्याला सांगतो की दोन्ही बाजूनं हे जे पर्यटनाचं काम या ठिकाणी होणार आहे, हे झाल्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात पर्यटक वाढतील आणि स्थानिकांना खूप मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी मिळतील. खासदार साहेब, तुम्हाला शंका होती की काम जे घेतील ते आपल्या लोकांना काही देतील की नाही. मी तुम्हाला शब्द देतो, काळजी करू नका. स्थानिकांशिवाय म्हणजे काम कोणालाही मिळू द्या, काम आपण मेरिटवर देतो, ते आंतरराष्ट्रीय असो राष्ट्रीय असो, जी कुठली चांगल्यात चांगली एजन्सी आहे त्या एजन्सीला देतो. पण त्या एजन्सीला या ठिकाणी आम्ही निश्चितपणे सांगू की काम मात्र स्थानिकांनाच मिळालं पाहिजे आणि जो रोजगार निर्माण होणार आहे, आज इथे बोटी येतील, या ठिकाणी हाऊस बोटी येतील, या ठिकाणी जे काही ॲडव्हेंचर टुरिझम येईल, ॲडव्हेंचर स्पोर्ट्स येतील, या सगळ्या गोष्टी, इथे रेस्टॉरंट्स येतील, इथे वेगवेगळ्या प्रकारच्या खेळांचे वॉटर स्पोर्ट्स येतील, या सगळ्यांमध्ये रोजगार हा केवळ स्थानिकांनाच मिळाला पाहिजे अशा प्रकारचा आग्रह आपला असेल. आणि मला अतिशय आनंद आहे की आता 4 जानेवारीला संपूर्ण पैसे GR आपण पैशाचा या ठिकाणी काढलेला आहे, त्यामुळे आता पैशाची कुठली कमतरता नाही आहे. आता टेंडर याचं निघताय आणि एकदा काम सुरू झालं की या भागातलं चित्र बदललेलं असेल. आपण बघा, आपल्याकडे वनपर्यटनातून मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी तयार झाल्या. एक काळ असा होता की केवळ ताडोब्याला त्या ठिकाणी संधी होत्या, पण आज आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात त्याच्या संधी तयार झाल्या. पण त्याच्यासोबत वॉटर स्पोर्ट्स आणि जलपर्यटनाच्या संधी जर निर्माण झाल्या तर इतक्या मोठ्या प्रमाणात हे परिवर्तन होणार आहे. आणि निश्चितपणे मी तर बघतोय की देशातले नाही विदेशी पर्यटक देखील आपल्याकडे आले पाहिजेत. आज ते केवळ वनपर्यटनाकरता येतात, ते जलपर्यटनाकरता देखील अंभोऱ्याच्या परिसरात आले पाहिजेत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांनी पैसा खर्च केला पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न हा निश्चितपणे आपण करतोय. खरं म्हणजे आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जंगल सफारी असेल, ट्रेकिंग असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी करतो आहोत आणि त्यातून निश्चित एक मोठं परिवर्तन आपल्याला पाहायला मिळेल. मला अतिशय आनंद आहे की आपल्या नागपूर जिल्हा असेल, भंडारा जिल्हा असेल, या सगळ्या भागामध्ये माननीय गडकरी साहेबांच्या मंत्रालयाकडनं त्यांच्या आशीर्वादाने खूप मोठ्या प्रमाणात रस्त्यांचं जाळं तयार झालं. पूर्वी आपण बघायचो की रस्ते तयार व्हायचे, ते लवकर खराब व्हायचे. आता क्वालिटीचं काम होतं आणि विशेषतः मोठ्या प्रमाणात कॉन्क्रीटचे रस्ते तयार झाल्यामुळे 40-40 वर्ष आपल्याला आता त्या ठिकाणी वळून बघण्याची आवश्यकता नाही आहे. इतकं चांगलं काम हे आपण करतो आहोत. मगाशी ज्याचा उल्लेख झाला, आता समृद्धी महामार्ग जो खऱ्या अर्थानं एक आपल्याकरता उद्योगाची, व्यापाराची लाईफलाईन म्हणून उभा राहिला आहे. आता हा भंडाऱ्याकडनं गडचिरोलीकडे आपण नेतोय, हा आपण चंद्रपूरमध्ये नेतोय, हा आपण गोंदियाकडे नेतोय. त्यामुळे हा जो सगळा पट्टा आहे, हा पट्टा पर्यटन असेल, उद्योग असेल, या सगळ्या बाबी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला दिसतील. आणि एवढंच नाही तर खरं म्हणजे <clears throat> Wainganga ही जी आमची नदी आहे ही एक प्रकारे आमची जीवनदायिनी आहे. आणि आता एक खूप मोठा प्रकल्प आपण तयार केला आहे, वनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्प, ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून गोसेखुर्दच्या खालून वाहून जाणारं जवळपास 100 TMC पाणी वाहून जातं, त्यातलं 60 TMC पाणी आपण उचलून ते पाणी नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, अमरावती जिल्हा, यवतमाळ जिल्हा, अकोला जिल्हा, वाशिम जिल्हा, बुलढाणा जिल्हा असं जवळपास संपूर्ण विदर्भामध्ये ते पाणी आपण वाहून जाणारं नेतो आहोत. 600 किलोमीटरचा कॅनल, म्हणजे जसा समृद्धी महामार्ग आपला आहे तेवढा मोठा कॅनल हा 600 किलोमीटरचा आपण तयार करतो. 88,000 कोटी रुपयाचा हा संपूर्ण प्रकल्प आहे की ज्यातनं नागपूर जिल्हा असेल किंवा वर्धा जिल्हा असेल किंवा आसपासचे सगळे जिल्हे असतील, यामध्ये पूर्णपणे मोठं इरिगेशनचं नेटवर्क तयार होणार आहे. आणि हे नेटवर्क तयार करताना आपण पूर्णपणे हे नेटवर्क केवळ त्या ठिकाणी कॅनल तयार करायचे, पाटसऱ्या तयार करायच्या इथपर्यंत नाही, तर ड्रीप इरिगेशन पर्यंत आपण त्या ठिकाणी सिंचनाची व्यवस्था बांधापर्यंत न्यायची, अशा प्रकारच्या तत्वावर आपण हे काम या ठिकाणी सुरू करतो आहोत की ज्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी त्याचा फायदा मिळणार आहे. खरं म्हणजे अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, पण आपल्याला नितीनजींना देखील ऐकायचं आहे, उशीर देखील बराच झाला आहे. पण मी या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो, आता गोसीखुर्दचे आमचे काही प्रकल्पग्रस्त देखील भेटले होते. मागच्याही काळात आपण अनेक प्रश्न सोडवले, अजून बरेच प्रश्न आहेत, काही जुने प्रश्न आहेत. निश्चितपणे त्याही संदर्भात एक बैठक मुख्यमंत्री महोदयांनी घेतली, मी देखील स्वतः एक बैठक घेऊन हे प्रश्न कसे सोडवता येतील याचा प्रयत्न आपण हा निश्चितपणे करू आणि त्यांनाही ज्या काही सोयी सुविधा आपल्याला देता येतील तो देण्याचा आपण प्रयत्न करू. मी आज पुन्हा एकदा माननीय गडकरी साहेबांचे मनापासनं आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि एक अतिशय ज्याला आठवा अजुबा म्हणता येईल अशा प्रकारचा हा केबल स्टेट ब्रिज माननीय गडकरी साहेबांनी आपल्याला उपलब्ध करून दिला, याबद्दल त्यांचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.